नमस्कार, जय श्रीराम. मी रेखलाल श्रीलाल टेंबरे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून संपूर्ण क्षेत्रामध्ये काम करतो. मित्र, आज अ, गोरेगाव तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये पूर्ण फेऱ्या संपलेल्या असून अंतिम निकाल बेचाळीस हजार पाचशे चाळीस मतांनी महायुतीचे लाडके उमेदवार सन्माननीय विजयभाऊ रहांगडाले हे विजयी झालेले आहेत आणि त्यांची विजय रॅली गावागावात निघालेली आहे.
डीजल शाम तक हो जाएगा बोला था, घर में लाके है.
मित्र, एक विकास करणारा माणूस आणि एक अ, समोर चालून आमदार होईल हा सगळ्या गोष्टी लोकांनी बघितल्या आणि विशेषतः आपण बघितलं असेल तर लाडक्या बहिणी, आपल्या शेतकऱ्यांना समाधानी आणि अनन्य जे शासकीय योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्या योजनांचा या लोकांना भरोसा आला आणि त्यांना वाटलं की ही महायुतीची सरकार आली तर नक्कीच उद्या चालून ही आपलं काम करू शकते, गोरगरिबाच्या कामामध्ये येऊ शकते.
हाँ, घर में ला लिए डीजल.
म्हणून हा जो प्रचंड विजय झालेला आहे, आज गोरेगाव तिरोडा विधानसभामध्ये तर आम्ही जिंकलोच, पण गोंदियाची सीट आमचे विनोद अग्रवालजी जिंकले, अ, देवरीला आमचे अ, संजय पुरामजी जिंकले, इकडे मोरगाव अर्जुनीला राजकुमारजी बडोले प्रचंड मताने जिंकलेले आहेत. आणि संपूर्ण आपण अ, क्षेत्रामध्ये बघाल, महाराष्ट्रामध्ये बघाल तर महायुतीला स्पष्ट बहुमत आणि आपण जेवढी अपेक्षा करत नव्हतो तेवढा लोकांनी भरभराटून मतं दिलेले आहेत. मी मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानतो आणि असाच प्रेम सोबत राहील आणि मी आम्ही लोकांची कामं करत राहू अशी प्रकारची हमी देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
काय सांगणार, तिसऱ्यांदा आमदार झाले विजयभाऊ रहांगडाले, काय सांगणार त्यांच्याबद्दल?
थोडं साईडला वाज ना.
काय तुम्ही संदेश देऊ?
तसं पाहिलं तर हा महाराष्ट्र विधानसभेचा जो जी निवडणूक होती ती जनतेने प्रत्यक्ष लढलेली निवडणूक होती.
अबे हमको भी करने दे, तेरे को क्या अकल है?
या आधीच्या सरकारने जनतेच्या हिताचं कोणतेही काम केलेलं नव्हतं आणि या सरकारने अक्षरशः योजनांचा पाऊस पडला, विशेषतः लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांना वीज बिल मोफत झालं त्यामुळे आणि त्याच्यानंतर लोकहिताच्या ज्या अनेक योजना महाराष्ट्र शासन राबवत आहे त्या योजनांचा विचार करून लोकांनी स्वतःची निवडणूक लढवलेली आहे.
तेरे को कम है अकल, तेरे को अकल कम है. ये इसी को पेश करना पड़ता है, तेरे को नहीं मालूम है. छे बोले तो यहाँ वीडियो में आता है, ये भी बताना पड़ता है. तुम थोड़ा धीरे रहो, उसका नहीं हो सकता. हम जिसके भी फोटो ले रहे हैं, अलग ले रहे हैं.
उमेदवार जरी एक असला तर संपूर्ण जनता ही एक उमेदवार झाली होती.
हम्म ऐसा है.
गल्ली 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 बोलामध्ये प्रत्येक बूथवर कार्यकर्त्यांनी स्वतः उमेदवार येण्याचा मेहनत केली आणि त्याचेच फळ आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार प्रचंड बहुमताने आले.
तेरे को भी ले रहे हो मादर चोद में ये ये तेरे को भी ले रहे हैं.
काय सांगणार, लाडकी बहिणाचा म्हणजे फायदा मिळाला त्याच्यामुळे?
लाडकी बहिणाचा फायदा निश्चित मिळाला आणि आमचं सरकार ज्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जे आजपर्यंत अनुदान दिलेलं आहे त्याचप्रमाणे अजून येणाऱ्या कालावधीमध्ये जे एकवीसशे अनुदानाची घोषणा केलेली आहे ते सुद्धा पूर्ण होईल.
चांगलेच काम केले म्हणून अं, त्यांना तिसऱ्यांदा आमदार बनण्यात आले असे कार्यकर्त्यांचं अं, म्हणणं आहे. मी सतीश वाघ, आर.